Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आदिवासी दिन म्हणजे परंपरेचा, संस्कृतीचा आणि शौर्याचा अभिमान साजरा करण्याचा दिवस. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब उपस्थित राहिले. रंगीबेरंगी पोशाख, ढोल ताशांचा गजर आणि तालावर थिरकणारे पाय, आदिवासी बांधवांनी सादर केलेल्या नृत्य प्रकारांनी संपूर्ण वातावरण उत्साहाने भरून गेले. यावेळी आपल्या मातृभूमीसाठी आयुष्य अर्पण करणारे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण केले. त्यावेळी अजून एक खास क्षण घडला. उपस्थित भगिनींनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधली. त्यांच्या डोळ्यातील प्रेम आणि आशा हाच माझ्यासाठी सर्वात मोठा आशीर्वाद आहे. आदिवासी दिनाचा उत्सव आणि राखीच्या नात्याचा उत्साह यामुळे कालचा दिवस नेहमी लक्षात राहील. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोने, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.